नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. इथं सयाजीरावांच्या घरातली लाईट गेलेली आहे आणि सयाजीराव घरातल्या नोकराला ओरडत असतात आणि लाईट लाव म्हणून सांगण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळेल की ऐश्वर्या आल्यासारखं इथे वाटत आहे, पण ती ऐश्वर्या नसून त्या जागी जानकी आहे आणि जानकीने तिची साडी घालून तिथे बदलून रूप ती आलेली आहे. तर जानकीला ऐश्वर्याला आता चांगलाच धडा शिकवायचा आहे आणि ती तिथे तिचा वेश घेऊन तिच्याच घरात आलेली आहे. तर जानकी मनामध्येच म्हणते, तू माझी साडी घालून माझ्या घराची वाट लावलीस ना, आता मी तुझी साडी घालून तुझ्याच घरात शिरून मी काय करते ते बघ. नाही तुझं पितळ उघडं पाडलं ना तर नावाची जानकी नाव असं ठेवणार नाही. तर इथे जानकी घरामध्ये आलेली आहे आणि तिला पाहून सयाजीराव म्हणतात, अगं पोरी ये की, ये ये मध्ये ये, आणि हे काय जावाई बापू आले नाहीत, तू एकटीच आलीस, असा प्रश्न इथे सयाजीरावांनी तिला केलेला आहे. तर जानकी खूप सफाईने छान उत्तर देते आणि म्हणते ते पाठीमागून येणार आहेत. तर तिचा आवाज बदललेला बघून सयाजीराव तिला म्हणतात, तुझ्या आवाजाला काय झाले आणि तुझा असा आवाज वेगळा काय येतोय? यावरती जानकी म्हणते, ते तुम्हाला मी एकदम आनंदाने बोलले ना त्याच्यामुळे माझा आवाज बसलेला आहे. तर जानकी कशा प्रकारे ह्या संकटाला सामोरे जाईल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.